नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ओमप्रकाश हिरे. अ, आज आपण Agri Search कंपनीच्या R and D प्लॉटमध्ये आहोत. अ, हे पॉलीहाऊस आहे, अ, छोटंसं पॉलीहाऊस बनवलेलं आहे. त्या पॉलीहाऊसमध्ये आपण पहिल्यांदाच अ, शिमला मिरची लावलेली आहे. त्याच्या अगोदर आपण दोन पिकं हे अ, काकडीचे काढले होते. अ, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की आज हा जो प्लॉट आहे हा एक महिना आणि दहा दिवसाचा झालेला आहे. एक महिना आणि दहा दिवसाच्या मानाने प्लॉटची जी हाईट आहे, फुलधारणा आहे, फळधारणा आहे, ग्रीनरी आहे, सर्वात महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे पानाची जी रुंदी आहे, ज्याला आपण लीफ एरिया इंडेक्स म्हणतो, इतकी सुंदर झालेली आहे. पानाचा जो रफनेस आहे तो सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाढला आहे. ग्रीनरी जी आहे ती ग्रीनरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली आहे. तुम्ही जर लीफ एरिया इंडेक्स बघितला तर जी पानाची रुंदी आहे ती इतकी सुंदर वाढलेली आहे. आणि खाली जर फुलधारणा आणि फळधारणा जर बघितली, खाली खाली फळ बी सेट होतं आहे, नवीन कळी डेव्हलप होते आणि नवीन फुलं आणि नवीन शेंडा पण खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर हे जे सर्व मी तुम्हाला दाखवलं याच्या मागे <clears throat> एकात्मिक पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक पद्धतीने कीड आणि रोग व्यवस्थापन याच्यावरती आपण जास्त भर दिलेला आहे. त्याच्यामध्ये आळवणीमध्ये आपण सुरुवातीपासनं कन्सर्ट, प्रोबियॉन आणि त्याच्याबरोबर ट्रायकोडर्मा अशा कॉम्बिनेशनमध्ये आपण सुरुवातीला आळवणीमधनं काम केलं होतं. आणि ही आळवणी वीस वीस दिवसामधनं, पंचवीस पंचवीस दिवसामधनं आपण रिपीट केलेली आहे जमिनीमधनं. दुसरं सर्वात महत्त्वाचं, आत्तापर्यंत आपण प्रति एकर मिंगल, थायोग्रीन आणि मॅग्नेशियम सल्फेट हे जे कॉम्बिनेशन देतो प्रत्येक पिकामध्ये, तर याचा डोस आपण मिंगलचा दोन किलोच ठेवत होतो. परंतु शिमला मिरची व जे कंटिन्यू पिकिंग होणारे जे पिकं आहेत याच्यामध्ये थोडासा डोस वाढून बघण्याची एक ट्रायल बेस आम्ही इथं एक प्रयोग केला होता. तर तिथं आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मिंगलचा डोस आम्ही प्रति एकर दोन किलोच्या ऐवजी पाच किलो केला होता. तर पाच किलोच्या डोसमध्ये खूप जबरदस्त आम्हाला रिझल्ट जाणवले. ग्रीनरी असेल, पत्तीची रफनेस असेल, पत्तीची रुंदी असेल, नवीन फुलधारणा असेल, फळधारणा असेल, या सर्व गोष्टी आम्हाला त्या डोस वाढवल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने दिसून आला. आणि जे रिक्वायरमेंट जी पाहिजे, म्हणजे झाडाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये प्रॉपर जर मायक्रोन्यूट्रन आपण पुरवलं तर त्याचे रिझल्ट कसे दिसतात याचं एक उदाहरण आम्हाला ह्या R and D प्लॉटमधनं दिसून आलं. दुसरं, याच्यामध्ये कीड आणि रोग व्यवस्थापनामध्ये आत्तापर्यंतच्या एक महिना आणि दहा दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण केमिकल बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा एक पण फवारा मारलेला नाही आहे. आता याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश कसा की आमचं जे बायोटेक्नॉलॉजी जी डिव्हिजन आहे त्याच्यामध्ये आपण प्रोबेज म्हणून एक प्रॉडक्ट नवीन मार्केटमध्ये लॉन्च केलेला आहे. तो एक बॅसिलस बेस ज्या स्पेसीज आहे त्याचा एक कॉन्सर्शिया आहे. त्याचा वापर आपण ह्या प्लॉटमध्ये दर गुरुवारी सायंकाळी त्याचा स्प्रेमधनं त्याचा वापर करतो, म्हणजे हप्त्याला एक स्प्रे त्याचा जात असतो. त्याच्यामुळे जैविक बुरशीनाशकाचा वापर करून आपण बऱ्यापैकी डावणी असेल, भुरी असेल, बाकीचा अँथ्रॅकनोज असेल, फ्रूट रॉट असेल, या बऱ्याच डिसीजला प्रिव्हेंटिव्हमध्ये बऱ्यापैकी आपण ह्या प्रोबेज आणि दुसरं कॉम्बिनेशन आम्ही जे जमिनीमध्ये कन्सर्ट प्रोबियॉन देतो तेच कॉम्बिनेशन हप्त्यामधनं आपण दर मंगळवारी सायंकाळी स्प्रे करतो. तर ते कन्सर्ट प्रोबियॉनचा स्प्रे त्याच्यामुळे सुद्धा एक नवीन फॉर्म्युलेशन आहे ते, तर ते ॲप्लिकेशन आपण फवारणीमधनं देत असल्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला जी पत्तीची थिकनेस आहे, रफनेस आहे, इंडेक्स आहे तो खूप चांगल्या पद्धतीने दिसून येतोय. तर असं जैविक बुरशीनाशकांचा वापर फवारणीमधनं आणि जैविक कीटकनाशकामध्ये आपण व्ही बी एम जे येतं म्हणजे व्हर्टिसिलियम, बिविरिया आणि मेटारायझियम ते पण आपल्याच कंपनीचं आपण बनवून घेतलं आणि त्याचा वापर आपण दर हप्त्याला एक स्प्रे असं ठेवतोय. त्याचबरोबर या प्लॉटमध्ये आपण आपल्या ॲग्रिसर्च कंपनीने मागच्याच दीड महिन्यापूर्वी मॅजिक सिरीज लॉन्च केलेले आहेत. तर त्या मॅजिक सिरीजमध्ये फ्रूट मॅजिक आहे, ब्लूम मॅजिक आहे, फॉस मॅजिक आहे, फेरो मॅजिक आहे, अशा वेगवेगळ्या पिकाच्या वाढीनुसार लागणारे अन्नद्रव्य असणाऱ्या ग्रेड आपण बनवलेले आहेत. तर त्या मॅजिक सिरीजमधलं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण फॉस मॅजिकचा वापर इथं ड्रेंचिंगमधनं केला होता, नंतर ब्लूम मॅजिकचा वापर केला, फ्रूट मॅजिकचा सुद्धा पेऱ्यामधला अंतर मेंटेन राहण्यासाठी आपण फुलधारणा चालू झाली त्या स्टेजला फ्रूट मॅजिक जी आपली झिरो सात चौवेचाळीस प्लस बोरॉन ही जी ग्रेड येते त्याचा वापर आपण जमिनीमध्ये ड्रेंचिंगमध्ये केला होता. म्हणजे अशा तिन्ही ग्रेडचा वापर आतापर्यंत आपण इथं झाडाच्या वाढीनुसार केलेला आहे. तर आतापर्यंत तरी डिसीज आणि इन्सेक्टचा अटॅक प्लॉटमध्ये कुठेही दिसत नाही आहे. आहे तो बी जो पेस्टचा अटॅक आहे तो ई टी एल लेवलच्या खालीच आहे, त्याच्यामुळे मग खूप जास्त अडचण तर येत नाही आहे आणि वाटत पण नाही आहे. सर्वात महत्त्वाचं अट्रॅक्शन या प्लॉटमध्ये जर बघितलं तर ती आहे ती म्हणजे पत्तीचा थिकनेस आणि पत्तीची रुंदी, ज्याला आपण लांबी आणि रुंदी म्हणतो. जेवढं पानाचा इंडेक्स चांगला, जेवढा एरिया चांगला, तेवढं अन्न जास्त तयार होईल. अन्न जेवढं तयार झालं तेवढं तुमचं फुल आणि फळधारणा चांगली होण्यासाठी मदत होईल. आता तुम्ही जर प्लॉट बघितला, झाड बघितलं तर तुम्हाला पेऱ्यातलं अंतर पण मेंटेन होतं दिसतंय. खाली सेटिंग खूप चांगल्या पद्धतीने आहे, फ्लॉवरिंग चांगली आहे आणि सर्वात महत्त्वाचा नवीन येणारा शेंडा जो आहे तो एकदम फ्रेश आहे. कळी पण तुम्हाला दिसते ती एकदम फ्रेश आहे. सिंगल एवढ्या सव्वा महिन्यामध्ये सिंगलसुद्धा फुल ड्रॉप झालेलं नाही आहे, कुठंच तुम्हाला फुल ड्रॉपिंग झालेली दिसणार नाही खाली. आणि हे खूप चांगलं आपल्याला आउटपुट मिळालेलं आहे. तर हा जो सर्व तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच होता की अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपण जर एकात्मिक पद्धतीने काम केलं, कीड व्यवस्थापनामध्ये, रोग व्यवस्थापनामध्ये एकात्मिक पद्धतीने काम केलं तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रेसिड्यू फ्री, मी म्हणणार नाही हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक, पण रेसिड्यू फ्री आपण उत्पादन खूप चांगल्या पद्धतीने काढू शकतो. हा ट्रायल बेस आपला प्लॉट आहे. ॲग्रिसर्च कंपनी आपण जे प्रॉडक्ट मार्केटमध्ये देते त्याचा आधी आर एन डी प्लॉटवरती प्रयोग होतात, त्याचे रिझल्ट बघितले जातात, त्याचे डोस ठरवले जातात आणि मगच तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये येत असतो. तर ह्या पद्धतीने आपण त्याचं शेड्युलिंग करतोय. डिटेलमध्ये अजून तुम्हाला पुढचं शेड्यूल पाहिजे असेल तर तुम्हाला खाली नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप केलं तर तुम्हाला या शिमला मिरचीचं शेड्यूल डिटेलमध्ये देण्यात येईल. सर्वांचे धन्यवाद.